Shirpur सावळद्यात एसबीआय एटीएम चोरट्यांनी फोडले,2 चोरटे सीसीटीव्हीत कैद, तर नऊ लाख शहाण्णव हजार रुपये लंपास. याबाबत वृत्त असे की धुळे जिल्ह्यातील शिरपूरजवळ असलेल्या सावर्दे गावात रा-, रात्रीच्या सुमारास एसबीआय एटीएम दोन चोरट्यांनी फोडून येथील लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. सदर चोरटे हे स्विफ्ट गाडीने आले असल्याचे समजते, तर यात एक चोरटा महिलेचा पेराव केलेला दिसून येतो, तर अन्य एक असा दोघही जणांनी सदर एटीएम फोडून एसबीआय एटीएम फोडून येथील नऊ लाख शहाण्णव हजार रुपये लंपास करून पसार झाले असल्याचे समजते. तर याच प्रकारे लासलगाव येथे देखील याच चोरट्यांनी चोरी केले असल्याचे सांगण्यात येत आहे. तर सदर घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस पथक, श्वान पथक, ठसेतज्ञ ए पी I Dhananjay More, चालक प्रकाश भावसार आदी ठसेतज्ञ पथक या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले होते. तर याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर सावर्दे गावात या घटनेने एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
Good, good, very good boy, good, शाबास. Smell, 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 good, good, very good boy, शाबास. Smell, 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 good, good, smell, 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 good, smell, smell, very good boy, good, शाबास. Smell, smell.
गाडी तिथं होती.